सप्तशृंगी देवीच्या आरतीने गुरुवर्य डॉक्टर राखीताई मोरे यांचा वाढदिवस भक्तिमय वातावरणात साजरा. समाजसेवेत आपले स्थान निर्माण केलेल्या सम्यकधाम चॅरिटेबल ट्रस्टच्या संस्थापक अध्यक्षा गुरुवर्य श्रीमती डॉक्टर राखीताई मोरे यांचा वाढदिवस यंदा भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. सप्तशृंगी गडदेवीवर अखंड श्रद्धा असलेल्या राखीताईंच्या हस्ते देवीची आरती करण्यात आली. गुरुवर्य श्रीमती डॉक्टर राखीताई मोरे यांनी यावेळी भावनिक होत सांगितले की, माझ्या प्रत्येक कार्यामागे सप्तशृंगी मातोश्रींचे आशीर्वाद आणि लोकांचा विश्वास हीच माझी खरी ताकद आहे. समाजकार्यासाठीची प्रेरणा मला देवीच्या चरणीच मिळते. दहा वर्षांहून अधिक काळ विविध सामाजिक उपक्रमांतून समाजातील उपेक्षित घटक, महिला, ज्येष्ठ नागरिक आणि गरजू कुटुंबांच्या समस्यांसाठी झटणाऱ्या या समाजसेविकेने सम्यकधाम चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून समाजकार्य अधिक प्रभावीपणे पुढे नेले आहे. वाढदिवसानिमित्त झालेल्या या कार्यक्रमात ट्रस्टचे सदस्य, सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ट्रस्टचे उपाध्यक्ष श्री पवनदादा नारायण ताडगे यांच्या मार्गदर्शनाखाली हा वाढदिवस सोहळा अधिक संस्मरणीय ठरला. गुरुवर्य श्रीमती डॉक्टर राखीताई मोरे यांच्या श्रद्धेने नटलेल्या या वाढदिवस साजरीकरणाने समाजसेवेच्या त्यांच्या कार्याला नवी प्रेरणा मिळाली.